बाकीच्यांना पण हे घ्यायचं का बा?
हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे आपल्या घरी परवा दिवशी जसे गौरी आल्या होत्या, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर एक दिवस राहिल्या, दुसऱ्या दिवशी आणि आता तिसरा दिवस आहे आज. तर आज त्या आपल्या घरी जाणार आहेत आणि त्यांची पाठवणी करण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला मी दाखवते.
खाली बांधलं.
तर व्हिडिओ संपूर्ण बघा, खूप सारी मज्जा आहे आणि खूप छान छान उखाणे सगळ्यांनी घेतलेले आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि शेवटपर्यंत पहा, खूप छान असा व्हिडिओ.
आघाडात ते पाणी घे.
कुंकू लावायचं, त्याच्यावर व्हायचं.
आणि त्याच्या व्हायचं
आपल्या स्वतःला का?
नाही मला.
तुला
त्याच्या पदरात धरायचं,
तुला व्हायलं, ह्याला व्हायलं.
हा,
ह्याच्यात धरून हे करायचं.
किंवा ह्यांना करू दे, मग तू कर व्हिडिओ
नंतरला सगळं.
हा,
तुझ्या लक्षात. लावायचं का?
हा, सगळ्यांनी एकदम हात लावायचं, वटीत घालायचं. फक्त काय मागतं काय काय म्हणावं लागतं?
खाली काय मागता
काय मागतं ना?
हा,
काय म्हणावं लागतं आजीबाई?
काय माग ह्यांनी म्हणायचं, काय मागती धन संपदा, घ- घरच्या धन्याला आऊक, लेकरा बाळाला.
हा धरा.
कालच्या सारखंच होय.
आणि नाव घ्यायचं, त्यांनी बी घ्यायचं, तुम्ही बी, तो बी घ्यायचं.
सगळ्यांनी हाताला हात लावा.
काय म्हणायचं? काय मागता? कुठं गेलं हे दुकान?
काय?
हे एवढं पुढं का घेतलंय?
वटीत लगेच टाकायचं त्याच्यावर हा, त्याच्यावर धरायचं.
त्याच्यावर असतं, उदबत्तीवर पकडायचं धुरावर.
काय मागता म्हणते म्हणायचं, धन संपदा, लेकर बाळ, नवऱ्याला आऊक.
हा.
काय काय मागता?
अं, नवऱ्या बाळाला, नवऱ्याला आणि मुलाबाळांना आयुष्य.
हम्म.
काय मागता?
त्याच्यावर धरून परत.
त्याच्या परत का?
काय धन संपदा,
काय मागता? काय मागता?
काय मग आरोग्य,
निरोगी आयुष्य.
काय मागता?
अं, काय सरस्वती माता, धनसंपदा, सुख शांती समाधान.
सरस्वती माता, धनसंपदा, हा, सुख शांती समाधान, सगळ्या इच्छा पूर्ण. आता काय?
पार्लर जोरात चालू आहे.
हा, ती तेवढं म्हणा.
निरोगी आयुष्य.
चालू का आता? आता झालं सगळं, सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या.
आणि लाव
काळी कपिली गाय चरते वनाला, सुनील रावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या सणाला.
छान.
छान छान.
घे आता ए.
काय ग, मला तर नावाचं आठवत नाही बघ.
अगो बया, कस काय आठवत नाही? ती विसरली काय?
मुंबईत पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापान दिला हुंडा, इतरांनी केले आहेर, बाळासाहेबांच्या सेवेसाठी सोडले सुखाचे माहेर.
आ, अरे बाबा, छान छान.
वा वा वा, भारे भारे भारे.
बरं थांब, आता आठवलंय मला. अं, साडी घालते साधी, पदर घेते काय ते नाही, चुकलं चुकलं.
<laughs> नाही आता ते
स्टार्टिंग काय त्याची तिथं आठवण अगं.
असं लेझी ब्लॉकच असतो.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, घनश्यामराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा.
मी आठवते एक, मी आठवते उखाणा.
मला पण आठवायचं की.
मग तू घे तुझं.
तोपर्यंत ह्यांना सांगा की
बोला.
केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, पैठणात पाहिली नाथाची कावेड, मग पाहिले
काय कळलं नाही.
नाही नाही.
जरा स्लो घ्या, हळूहळू घ्या.
हवा आधी केलं अं, बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी, पैठणात पाहिली नाथाची कावेड, मग लागली पंढरपूरची आवड. पंढरपुरात पाहिला इठ्ठल रखुमाई जोडा, मग पाहिला वाकडी वाडा, वाकडी वाड्यावर ज्ञानबाचा घोडा, ज्ञानबाच्या घोड्यावर पालखी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईची पालखी मोत्याच पुरा, मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात जनाबाईचा खेळ, चला चला आळंदीला झाली येळ, अं, आळंदीत काय साधू संताचा मेळा, पतिराज म्हणते महादेवाला चला, महादेव देवळात दिवा, दिवाळी शिवा गणेश पाटलाच्या मागे परमेश्वर उभा.
चला तुम्ही बोला.
घ्या आता मोबाईल बघायचा आधी, मोबाईल शिवाय काम नाही.
नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा. दीपक रावांचं नाव आहे लाख रुपयाचा तोळा.
अगं बाई बाई बाई
बाई काय हा प्रकार?
खूप छान प्रकार आहे. चला कोण आहे आता?
मणिमंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, बसवराजचं नाव घेते भोयऱ्यांची सून.
हा, शेळके ताई.
आई वडील आई वडील प्रेमळ, सासू सासरे हौशी, तुकाराम पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान छान.
माती पथारे भीती सासरे पोटी जलमले राम, राम गेले हटा, हटाला कळडी, कळडीच घेतल्या आळडी, त्याला धांदा शिकावा तुला शिकावा तुटलं, मडकं फुटलं, वांदा गेला येशी कशी, नापण घेतली दिली पाटलाची भाशी, नापण घेतली एक जानकाची पाटलाची लेक, नापण घेतली रत्नी बाबर पाटलाची पत्नी, नापण घेतली बहीण जगन्नाथ पाटलाची बहीण, नापण घेतली पाहुणी मच्छिंद्र पाटलाची मेवणी, नापण घेतली हौशी बाळू ढवळ्याची मावशी, नापण घेतली बहीण,
मोठ्याने बोला.
हो सेटच.
नापण घेतली राणी गणेश पाटलाची राणी.
मस्त आहे.
आता डायरेक्ट हे टाक.
हिज बोल ग.
गाडीत गाडी डेक्कन किन, अशोकराव आहेत मी, अशोकराव आहेत मी आहे त्यांची ब्युटी क्वीन.
अगं बाई बाई. हा.
हा. काळी कपिली गाय चरते वनाला, सुनील रावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या सणाला.
रवती शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम. तर बघा आता एकीच्या तर गौरीची पाठवणी झाली आहे आणि आता आम्ही आलो आहोत दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी. तर ही आहे अमृता. तर ही ज्या गौरी तुम्ही काल पाहिल्याच असतील की गावाकडची थीम हिने बनवली होती आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. तर आता इथं आम्ही आलो आहोत, अं, जो काही कार्यक्रम असतो गौरी पाठवणीचा तो करण्यासाठी.
काय मागता?
सौभाग्य मागते.
काय मागता?
सुख मागते.
काय मागता?
आनंद मागते.
काय मागता?
सौभाग्य मागते.
काय मागता?
छोटा लाडू.
हे बरोबर आहे.
आरोग्य आरोग्य मागते.
काय मागता?
समृद्धी मागते.
झालं की किती झालं सात आहे.
सुख मागते.
तर बघा आता संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि सोसायटीमध्ये कार्यक्रम चालू झालेले आहेत. तर हा गेम शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण खूप मजा येईल आणि खूप छान असा गेम आहे. तर आता तुम्ही बघाच म्हणजे तुम्हाला कळेल, मी जास्त काही बोलत नाही याबद्दल.
एकदाच नीटपणे बघून घ्या, परत परत बघायला भेटणार नाही. Ankita is confused.
कर काहीतरी आता.
अगं कर की. हा? मीच विसरून गेले. हा हा जवळपास सेम आहे, जवळपास. काय होत? चला चला पटकन.
हिने सांगितलं
वा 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 वा. ओके नीट, शाबाश, लय भारी. ओ आम्ही सुरू करतो भांगडा, संपतो गरबा. वा
हे तर वेगळंच झालं.
शाबाश. चालू द्या, चालू द्या तुमचं.
आता ही तर सगळी वाट
हा चला. आ! ओ हो. ओ पूनमताई घ्या.
म्हटलं का नाही वाट लावून टाकणार आहे.
शाबाश. ओ हो, हे क्लासच होता. टाळ्या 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 टाळ्या. हे भारी होत. आहा काय आहे?
अगं नमस्कार.
अरे वा शाबाश.
अरे देवा.
ओहो ले
चुकलं चुकलं चुकलं.
ज्यांनी डान्सची वाट लावली थोडीशी त्यांनी मागे मागे व्हा जरा. आहा श्वेता
तेव्हा हिनं एकच केली ऍक्शन.
चला संजीवनी मॉडिफिकेशन. हा
ए साईडला ना.
ऋतुजा, तू तयार राहा. हा आहा, ए,
काहीतरी इथं तर उलटच काहीतरी.
चला, लय मोठे झाले, चला.
हे असं होतं ते.
भारी भारी. हा,
आई गं,
ह्या तर गहू पाखडायला लागले. शाबास.
अवघड आहे रे देवा.
हिचे पण काम सोडत नाहीत बायका, बघा काय सांगायचं.
एक स्टेप लक्षात राहत नाही.
हा, करा करा, चालू द्या. हा, रात्र पडली, चालू द्या. हा हा, हे नीट सांगा बाई, आधीच ठरव काय सांगायचंय, लावणी का भांगडा? हा हा हा, बरोबर, तेच तेच. हा राणी तूच. आहा, ऊ, ढोल ढुलके वाऱ्यावर बाई माझे ढोल. वा, बस बस, हा एवढंच एवढंच आहे, अजून काय वाट लावायची झाली की एवढी वाटच लावली होती. हा, स्टार्ट. आहा, ए, ए, ऊ, यातलं काहीतरी होतं का हो का नीट सांगा. हा, हे कुठं, हे कुठं? लय भारी, सगळ्यांना जोरदार टाळ्या प्लीज. खूप मजा आली.